आज कोण अरे ज्यांच्या हातात ज्यांच्या हातात करीत लोकही तुमचं काय करायचं ज्यांच्या हातामध्ये जेव्हा निवडणुकीला तुम्ही मतदान करता ज्यांच्यामुळे तुम्ही निवडून येता खरं तर ही लढाई नेता विरुद्ध कार्यकर्ता आहे असं मला वाटतं कारण मागील दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी इच्छुक उमेदवार झालो तेव्हा खऱ्या अर्थाने नेत्यांनी ने आमच्या डोक्यावरचा हात काढला मला बहिष्कृत सारखी वागणूक दिली माझ्या कार्यक्रमाला येण्याचं टाळलं स्वतः टाळलं परत इतर कुणी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी शहराध्यक्षांनी माझ्या कार्यक्रमाला यायचं नाही खूप वेदना झाल्या ज्या कुटुंबामध्ये दहा वर्ष आल्या आपण काम करतो आहे तन मन धन लावून काम करतो आहे आणि जेव्हा एखादा कार्यकर्ता त्याची क्षमता असताना जर इच्छुक होतोय तर त्याच्यामध्ये वेगळं काय नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण पाहतो की इच्छुक असतात जर खिलाडू वृत्ती दाखवली असती मोठं मन दाखवलं असतं तर कदाचित ही वेळ त्यांना त्यांच्यावरती आली नसती आणि नेते जरी नाही आले तरी जनता माझ्या पाठीशी आहे आणि मला वाटलं की या जनतेलाच आपण नेत्यांच्या जागी बसवाव की मी माझ्या पक्षाला विनंती केली आहे हात जोडून विनंती केली आहे की बाबा नो माझा विचार करावा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे कुठे दिल्लीमध्ये संपर्क नाहीये कुठले मोठे नेते माझ्यावरती आशीर्वाद नाहीये मी तळागाळातून ना आलेला आहे मी कुठे होरतून आलेलो नाही आहे मी समाजामध्ये गेले या नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले माझा संपूर्ण परिवार गेले पिढ्यान पिढे या समाजातील प्रत्येक बांधवाशी जोडलेला आहे म्हणून माझे हात जोडून विनंती आहे की आपण माझा विचार करावा आणि आपण माझा जर विचार नाही केला तर ही मायबाप जनता ठरवेन की माझं भविष्य काय आहे